नमस्कार, जय शिवराय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक 2024चा निकाल काल आला आणि त्यानंतर महायुतीला भरघोस किंवा त्यांनाही अपेक्षित नव्हतं असं यश मिळालं. नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राची उन्नती आणि जे काही महाराष्ट्रातील प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी महायुती काम करेल अशी एक अपेक्षा ठेवून त्यांना या विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, हे सगळं होत असताना एका गोष्टीचं मात्र नक्की वाईट वाटतं की आपण महाराष्ट्र कुठे घेऊन चाललोय. कोणता पक्ष जिंकला, कोणता हरला, काय झालं हा विषय आपला नाही, कारण आपण राजकीय दृष्टिकोनातून कोणतीही गोष्ट न बघताना किंवा राष्ट्रीय दृष्टिकोन न ठेवता एक सर्वसामान्य म्हणून, एक मराठी माणूस म्हणून काही गोष्टींचा विचार करत असतो. तर हे सगळं बघत असताना, कारण कोणताही पक्ष सत्तेत आला किंवा राजकारण म्हटलं ते काय आहे ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव नक्कीच आपल्याला आहे. परंतु एका गोष्टीचं वाईट वाटतं की आपण नेमका महाराष्ट्र कुठे घेऊन चाललोय. कारण संयुक्त मराठी मुंबई चळवळ ही कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही आहे. जो मराठी माणसाचं काम करेल, जो मराठीसाठी काम करेल, जो गिरणी कामगारांचं काम करेल, गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवेल, नक्कीच त्याच्या पाठी संयुक्त मराठी मुंबई चळवळ येणाऱ्या काळात नक्कीच ठामपणे उभी राहील, ही आमची भूमिका आहे. परंतु एका गोष्टीकडे ज्यावेळी आपण मराठी म्हणून बघत असतो, कारण महाराष्ट्र म्हटलं की मराठी, पंजाब सिंध गुजरात मराठा, हा महाराष्ट्रातला एक मराठा म्हणजेच मराठी माणूस, नक्कीच त्या मराठी माणसाचं नक्की अस्तित्व चाललंय कुठे? कारण आर्थिक दृष्टिकोनातून बघितलं म्हणजे अर्थकारण हा विषय मराठी माणसाने शहरी ठिकाणी म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी, ज्याला आपण महाराष्ट्राचं काळीज म्हणतो किंवा देशाचं काळीज म्हटलं जातं, तिथून अर्थकारण हा विषय मराठी माणसाच्या हातातून खूप काळापूर्वीच निघून गेला. नंतर येतो विषय समाजकारणाचा. सामाजिक दृष्टिकोनातून बघितलं तर आज नक्कीच ज्या सामाजिक संस्था किंवा जे सामाजिक काम करणारे कार्यकर्ते आहेत हे कोण सक्रिय आहेत, तर नक्कीच त्याचा विचार करा. बाहेरून आलेल्या लोकांनी इथल्या राजकारण्यांच्या माध्यमातून आपल्या छोट्या छोट्या संस्थाकडून मुंबईतली जी काय छोटी छोटी शौचालय असतील, हे असतील, ह्याची कॉन्ट्रॅक्ट घेण्यात कोण पुढे आहे, तर नक्कीच बाहेरून आलेले लोक आहेत. मग आता तिसरा विषय राहतो, तर समाजकारण, अर्थकारण आणि राजकारण ह्या तीन गोष्टीवर तिथला विकास किंवा तिथले राज्य पुढे जात असतं. आणि मग विषय राहतो राजकारण. मग राजकारणात आपण काय करतोय सध्या, तर नक्कीच ज्या पद्धतीने गेली म्हणजे 1960ला आपलं स्वतंत्र मराठीचं राज्य आपल्याला मिळालं, भाषावार प्रांत रचनेनुसार मराठी माणसांसाठी, मराठी भाषिकांसाठी हे राज्याची एक स्वतंत्र निर्मिती झाली आणि तिथपासून आजपर्यंत म्हणजे जवळपास 65 वर्ष झाली आपल्याला हे राज्य मिळून. आणि या 65 वर्षामध्ये आम्ही खूप काही गमावलंय. या मातीने आपले खूप सारे भूखंड गमावले या राजकारणाच्या माध्यमातून, अर्थकारण गमावलं, समाजकारण गमावलं आणि आता विषय येतो राजकारणाचा. आणि हे एवढ्यासाठीच मी सांगतोय की ज्या पद्धतीनं राजकीय वाटचाल आमच्या मराठी मातीची चालली आहे, नक्कीच ती भयानक आहे. एक गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही, मी मराठी आहे की मी मराठीचा प्रश्न पुढे नेणं म्हणजे मी भारतीय एकात्मतेला धोका करतोय असं अजिबात होत नाही, कारण भाषावार प्रांत रचनेनुसारच हा देश घडलेला आहे किंवा हे संघराज्य निर्माण झालेलं आहे, हे कोणीही विसरता कामा नये. त्यामुळे प्रत्येकाला अधिकार आहे की देशाच्या उन्नतीसाठी, देशाच्या एकात्मतेसाठी प्रत्येकानं भाषावार प्रांत रचनेनुसार आपली एकात्मता टिकवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि ते करत असताना जर कोणाला असं वाटत असेल की आपण भारतीय एकात्मतेला कुठे धोका देतोय, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु हे सगळं राजकारण काल निकाल आले आणि ह्याच्यात काही निकाल असे धक्कादायक होते, म्हणजे दिग्गज नेते पडले वगैरे हा धक्कादायक प्रकार नव्हे, ह्याच्यापेक्षा एक भयानक प्रकार म्हणजे ज्यावेळी गेल्या वेळी बोरिवली मतदारसंघातून माननीय सुनील राणे साहेब, एक मराठी माणूस, लाखाच्या आसपास काहीतरी मताधिक्यात निवडून आला होता आणि तिथे जाऊन आज कोण आला तर संजय उपाध्याय कोणतरी एक माणूस आहे, तो निवडून येतो. म्हणजे एक मराठी माणूस राजकारणातून गायब होतो, एक मराठी मतदारसंघ मराठी माणसाचा एक गायब होतो आणि तिथे एक बाहेरून आलेला एक कोणतरी माणूस तो मतदारसंघ काबीज करतो. अंधेरी पूर्व ऋतुजा लटके, एक मराठी माणूस, मराठी महिला, तिथून ती गायब होते, तिथे कोणतरी मोरारजी पटेल सारखा माणूस येतो. वसई हितेंद्र ठाकूर तिथून जातात आणि तिथे स्नेहा दुबे सारखी एक कोणतरी महिला निवडून येते. म्हणजे देशाच्या लोकशाहीप्रमाणे नक्कीच प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु मराठी माणसाने या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की आपण कुठे चाललो. नक्कीच या सगळ्याचा अभ्यास करून तू सगळे आकडेवारी आपण पुढे ठेवू की नेमकं कशा पद्धतीनं महाराष्ट्र राजकीय दृष्टिकोनातून बदलतोय किंवा मराठी माणसाच्या हातातून राजकारण कशा पद्धतीनं लांब जाते. परंतु प्रकर्षान ह्या तीन गोष्टी माझ्यासमोर आल्या की हे तीन मतदारसंघ आले, असे अनेक मतदारसंघ असतील की ज्या मतदारसंघामध्ये आपण आपली ताकद गमवत चाललोय आणि अर्थकारण, समाजकारण आणि त्यानंतर राजकारणही आम्ही संपवणार असू किंवा आमच्या हातातून जाणार असेल तर एक गोष्ट मात्र प्रत्येक मराठी माणसाने लक्षात घेतली पाहिजे की उद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठीही बाहेरून आलेला एखादा माणूस जर आज फक्त एखाद्या मतदारसंघापुरता जर तो दावा करू शकत असेल तर येणाऱ्या काळात ताकद वाढल्यावर नक्कीच या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी दावा केला जाऊ शकतो आणि त्यावेळी दुसऱ्याला दोष देण्यात उपयोग नसेल. त्यामुळे प्रकर्षाने या गोष्टीचा विचार करणं मराठी माणसाला काळाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महाराष्ट्रातले सर्वच तोच पुरुष, म्हणजे काही काळापूर्वीच्या निवडणुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर लढल्या जायच्या किंवा त्यांच्या चेहऱ्यावर किंवा त्यांच्या बॅनरवर लढल्या जायच्या. आज दुर्दैव म्हणावं लागेल या महाराष्ट्राचं की आम्ही फक्त हिंदुत्व हिंदुत्व करून जर फिरत असू तर शिवाजी महाराज आहेत कुठे? आज दाखवण्यापुरते फक्त बॅनरवर छोट्या कोपऱ्यात कुठेतरी शिवाजी महाराज दिसायला लागले. आणि नक्कीच या गोष्टीचा विचार करा मराठी माणसाने आता तो कोणता पक्ष, सगळे आपलेच आहेत. मी पहिल्यांदा स्पष्ट भूमिका केलेली आहे की जो आपला आहे, जो आपलं काम करेल तो आपला. आता मराठी माणसाने विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण कुठे महाराष्ट्राला घेऊन चाललो, हे मराठी मातीचं भवितव्य काय? कारण ज्या पद्धतीने शिरकाव होत चालले, कारण माझं खुलं आव्हान आहे की मी असे आता 3 मतदारसंघ सांगितले जिथून मराठी माणसं होती तिथे आजला परप्रांतीय किंवा बाहेरची कोणतरी लोक निवडून आलेत. पण एक मतदारसंघ मला असं दाखवा जो परप्रांतीयांकडे होता आणि जो मराठी माणसाकडे आलाय, हे शक्यच होत नाही. कारण एकदा तो गेला की गेला, म्हणजे तिथलं पूर्ण विषयच असा बनवला जातो की तो त्या भाषिकांचा मग मतदारसंघ होऊन जातो. आणि हे येणाऱ्या काळात खूप भयानक आहे मराठी माणसासाठी. ज्या हिंदुत्वाची आम्ही गोष्ट करतो तिथून शिवाजी महाराज गायब झाले. म्हणजे हे सगळं जर बघितलं तर नक्कीच प्रत्येक गोष्टीत आता मराठी माणसाने विचार केला पाहिजे आणि आपल्या पुढच्या भूमिका ठरवल्या पाहिजेत. कुठच्याही राजकीय पक्षाला मतदान करा किंवा राजकीय काय विषय आहेत ते तो प्रत्येकजण सांभाळेल आपल्या देशात, पण मराठी म्हणून काय आपण केलं पाहिजे नक्कीच या गोष्टीचा विचार मराठी माणसानं करावा. अन्यथा येणाऱ्या काळात आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचे खूप मोठे भयानक परिणाम भोगावे लागतील. चूक दुसऱ्याची काढू नका, चूक आपली ओळखा. आपण त्याला दाखवून देत नाही की आम्हाला हे गरजेचं आहे. आज जरी भारतीय जनता पार्टीचे 132 सीट आले म्हणजे 150 येऊन देत, पण त्यांना दाखवून द्या की महाराष्ट्रात तुम्हाला राजकारण करायचं आहे, मराठी माणसाचाच विषय घेतला पाहिजे, मराठी माणूसच केंद्रबिंदू असला पाहिजे. महाराष्ट्रातल्या हिंदुत्वात छत्रपती शिवाजी महाराजच केंद्रबिंदू किंवा सर्वश्रेष्ठ असले, ह्या ज्या काही गोष्टी आहेत, महाराष्ट्रात जय शिवरायचाच नारा वाजला पाहिजे, ह्या गोष्टी कुठेतरी प्रकर्षाने दाखवून द्या आणि मग बदलून दे राजकारण, मग बदलून दे समाजकारण, मग बदलून दे अर्थकारण. आज आम्ही दुसऱ्यांच्या पाठून कुठेतरी चाललोय, आम्ही आमची संस्कृती सोडून दुसरी संस्कृती बदलायला लागलो आणि हे कुठेतरी भयानक आहे. त्यामुळे प्रत्येक मराठी माणसाने या गोष्टीचा विचार करा आणि येणाऱ्या काळात तशी आपली भूमिका ठरवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.